मारायला आणि ट्रान्सफर करून देतो लगेच.
नमस्कार, आम्ही आहोत मेघालयाची राजधानी शिलॉंग इथल्या एका नौका विहार पॉईंटवर.
मी आता भावनाला तेच फोन करून सांगणार होतो.
पाहूयात. ही आहेत सुपारीची झाडं. सुपारीच्या बागेत पिवळ्या रंगाचे दिसणारं ते फळ आहे सुपारी. पिवळ्या रंगाचं जे दिसतंय ते सुपारीचं फळ आहे. तर मोठमोठ्या बागा सुपारीच्या आपल्याला पाहायला मिळते.
त्या नौका विहार बा पॉईंटच्या बाजूला अशी उंच झाडं, हिरवीगार, थंड हवा इथं आणि हे निळशार पाणी, पलीकडच्या बाजूला हिरवे डोंगर जे झाडांनी गच्च भरले आहेत. ही मोठी नौका, इथं पर्यटक नौकानयन करतायत आणि हा त्या शेजारचा परिसर, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. इथल्या परिसराला निसर्गाचं दानच मिळाले किंवा ती निळशार पाणी, जसं काही आभाळच पाण्यात उतरले असं दिसायला लागतं. यातूनच प्रवाशांना जायला, पर्यटकांना जायचा रस्ता, हे निसर्गरम्य वातावरण. आणि इथंच आमच्या सह पर्यटकांनी फोटो काढण्याचा आपली हौस भागून घेतली. शिलॉंग ही मेघालयाची राजधानी.
हा, हुसेन सागर, हुसेन सागर
इथून गुवाहाटीकडे प्रवास करताना
N T R N T R garden नाही, चारमिनार लय लांब.
हे रस्त्यातील दृश्य,
हुसेन सागर, हा, हुसेन सागर लेकला जावा, तिथं जवळ ते एन टी आर गार्डन आहे. दोन तीन गार्डन म्हणजे एक चालत.
हिरवीगार झाडी, दुतर्फा रस्ता, रस्त्याच्या दुतर्फा हिरवीगार झाडी आहे आणि भरपूर वाहनांची वर्दळ या रस्त्यावर जाता येताना दिसते.
हो हो, तुम्ही हुसेन सागरला गेला ना की तिथंच सगळे चालत जातात. म्हणजे तुम्ही चार पा पाच वाजता गेला ना तेव्हा तुम्हाला संध्याकाळी सात आठच वाजता गेले. हा, कारण तिथेच बोटिंग बिटिंग सगळं तिथे.